नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ जून सायंकाळचे सहा वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहूयात आज रात्री तसेच येणाऱ्या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसे राहील. मान्सूनबाबत सुद्धा अंदाज घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल अशाच प्रकारचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार आज मान्सून मुंबईत दाखल झाला. आता मान्सूनची उत्तर सीमा ठाणे, अहमदनगर, बीड या शहरांतून जात आहे, जे की इकडे लातूरपर्यंत विस्तारलेली आहे. आणि याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये म्हणजे रायगड असेल, मुंबई असेल, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, पुणे, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिवच्या भागांमध्ये मान्सून दाखल झाला आहे असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. पण आपल्या अंदाजानुसार जे काही मा मान्सूनचे वारे आहेत ते साधारणतः गोवा ते सावंतवाडी दौडामार्गच्या आसपासच्या भागांपर्यंतच पोहोचलेले आहेत. इथून उत्तरेकडील भागात मान्सूनचे वारे पोहोचलेले नाहीत, कारण या ठिकाणी ईस्ट वेस्ट विंडशेअर झोन आलेला झालेला सक्रिय झालेला आहे. याच्या दक्षिणेकडे मान्सूनचे ढग किंवा मान्सूनचे वारे आहेत आणि उत्तरेकडे मेघगर्जनेसह पाऊस येणारे पूर्वेकडून येणारे वारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हेच कारण आहे की यामुळे आपण फक्त मान्सून गोव्यापर्यंत आल्याचं सांगतोय. आणि येणाऱ्या दिवसात मान्सून कसा पुढे सरकू शकतोय त्याची डिटेलसुद्धा आपण घेऊयाच. सर्वात प्रथम आत्ताची स्थिती पाहिली ढगांची तर या ठिकाणी नाशिक, नगर, धाराशिव, सोलापूरच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळ्यात पावसाचे ढग आहेत. अकोला, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया सॉरी गोंदियाचे भाग, गडचिरोलीच्या भागांमध्ये आणि परभणी, नांदेड, लातूरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. गोव्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे हलकेशा थेंबाचे किंवा हलक्याशा सरींचे पावसाचे ढग आहेत, तेही खूप विशिष्ट मोठ्या भागावर त्याचा प्रभाव दिसत नाही. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज घेतला तर सर्वात प्रथम जर आपण जिल्हानिहाय पाहिलं तर आज रात्री जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, त्यानंतर लातूर, नांदेडचे काही भाग, बीड, सोलापूर, धाराशिव, साताऱ्याचे काही पूर्वेकडील भाग, पुणे पूर्वेकडील भाग, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपासही रात्री उशिरा ते पहाटे गर्जनेसह पाऊस होऊ शकतो. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी रात्री पाहायला मिळतील. आणि त्यातल्या त्यात तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, त्यानंतर तुळजापूर, उमरगा, लोहारा या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. सांगोल्याच्या पश्चिम भागात पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. आज जतमध्ये आपण पावसाची शक्यता वर्तवलेली, मात्र जतमध्ये सध्या विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत, तसंच रात्री उशिरा हलकासा पाऊस होऊ शकतोय. त्याचबरोबर फलटण, खंडाळा, मानचा भाग असेल, इंदापूर, बारामती, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शिरूर याच्या आसपासही रात्री पावसाची शक्यता राहील. रात्री उशिरा किंवा पहाटे पुणे शहराच्या आसपासही थोड्याफार प्रमाणात पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर पारनेर, नगर, राहुरी या पट्ट्यामध्ये हलका मध्यम पाऊस, हलके थेंब. नेवासा, शेवगाव, प पाथर्डी, श्रीरामपूर, राहता, कोपरगाव हलक्या पावसाचे थेंब किंवा हलके पावसाचे सरी राहतील. आणि त्यानंतर निफाड, चांदवडच्या आसपास जोरदार पाऊस सरी, तर सिन्नर, येवला, कळवणच्या आसपास हलक्या मध्यम किंवा हलक्याशा पावसाच्या सरी राहतील. गंगापूर, पैठणच्या आसपास हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. वैजापूरच्या आसपास हलक्या पावसाची किंवा हलक्या थेंबांची शक्यता राहील. धुळ्यामध्ये धुळे तालुक्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. आणि त्यानंतर जळगावमधील पाचोरा, एरंडोलच्या आसपास आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस सरी पाहायला मिळतील. परभणी जर पाहिलं, परभणीच्या दक्षिण भागांमध्ये म्हणजे गंगाखेड, पालम, पूर्णाच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. लातूरमध्ये जर पाहिलं तर चाकूर आणि त्याच्या आसपासच्या पट्ट्यामध्ये आणि नांदेडमधील मुखेडच्या आसपासच्या भागामध्ये पावसाची शक्यता राहील. त्यासोबत नांदेडमधील किनवटच्या आसपासही थोडाफार गडगाटी पाऊस होईल. या व्यतिरिक्त अमरावतीतील बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये रात्री गडगाट पाऊस होऊ शकतो. खास करून चिखलदरा, धारणी, अकोट, तेल्हाराच्या आसपासचे भाग असतील, दर्यापूर या ठिकाणी किंवा अंजनगाव सुरीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होईल. वरुड, मोर्शी, चांदूर बाजारच्या आसपास पावसाची शक्यता आहे. यासोबत यवतमाळच्या इतर ठिकाणी सुद्धा पाऊस होऊ शकतो. वर्ध्याचं पाहिलं तर आष्टी, कारंजाच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा गोंदियात जर पाहिलं तर देवरी त्याच्या आसपासचा भाग असेल किंवा साकोलीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता. आणि गडचिरोलीमध्ये जर पाहिलं तर चामो चामोर्शी, मुलचेरा, एटापल्लीच्या आसपास गडगाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या सोलापूर, बीडचे काय भाग, धाराशिव, लातूरचे काय भाग या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरींची शक्यता राहील. यासोबतच पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळचे भाग असतील या ठिकाणी विखुरलेला गडगाटी पावसाचा अंदाज राहील. पालघर, मुंबई, रायगडच्या आसपास विखुरलेला गडगाटी पाऊस होऊ शकतो. नाशिकचे काही भाग, धुळे, नंदुरबार, जळगावचे काही भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलक्या मध्यम पावसाचे सरी पाहायला मिळू शकतात. विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाचे जे भाग असतील याच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाची शक्यता. बुलढाणा, अकोला, वाशिमच्या आसपासही विखुरलेला गडगडाटी पावसाची शक्यता राहील. हा सोमवारचा अंदाज झाला. मंगळवारी जर पाहिलं पावसाची तीव्रता थोडीशी ओसरेल मंगळवारी, तरीसुद्धा सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी विखुरलेल्या गडगडाटी मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. या व्यतिरिक्त सिंधुदुर्ग, गोव्यात मध्यम ते जोरदार पाऊस सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याचनंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या गडगडाटी पाऊस सरी पाहायला मिळतील, मात्र व्याप्ती पावसाची कमी राहील. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातही कुठेतरीच गडगडाटी पाऊस होऊ शकतो, सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. त्यानंतर बुधवारचा जर आपण अंदाज पाहिला तर बुधवारी पावसाची तीव्रता अजून कमी होईल. कोकण किनारपट्टीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग कुठेतरी अधूनमधून पावसाचे थोड्याफार सरी राहतील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नसला तरीसुद्धा थोड्याशा पाऊस पाऊस सरी होऊ शकतात, विशेष मोठा पाऊस होणार नाही. राज्यातील इतर जे राहिलेले जिल्हे आहेत या ठिकाणी कुठेतरी स्थानिक वातावरण तयार होऊन हलका गडगडाट होऊ शकतो, विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. म्हणजे जो काय मान्सून आलाय गोव्यापर्यंत तो काय उत्तरेकडे सरकताना दिसणार नाही. गोवा ते सिंधुदुर्गच्या दक्षिण भागांमध्ये जो मान्सून पोहोचलेला आहे इथून पुढे मान्सून उत्तरेकडे सरकण्यासाठी सध्या वातावरण अनुकूल नाही. म्हणजे मान्सूनचं जी पुढील प्रगती आहे त्याला ब्रेक लागलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर पुरेसा पाऊस झालेला नसेल, पाण्याची उपलब्धता नसेल तर पेरणीचा निर्णय सध्याच घेऊ नका. जरी हवामान विभागाने मान्सून मुंबई, ठाणे, नगर, बीडपर्यंत जर पोहोचवला असेल अशा प्रकारे तरी अजूनही त्या ठिकाणी मान्सूनचे जे वारे असतात किंवा मान्सूनचे ढग असतात ते काय आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. त्यामुळे पेरणीचा निर्णय घेऊ नका. आणि जवळपास आठवडाभर मान्सूनमध्ये जास्त विशेष हालचाल दिसणार नाही. जास्तीत जास्त शुक्रवारच्या पुढे किंवा शनिवार रविवारच्या आसपास मान्सून रत्नागिरीपर्यंत पोहोचू शकतो. अन्यथा उत्तरेकडे त्याची अजून जी वाटचाल आहे ती मंदावलेली आहे, कारण east west wind shear zone बनला आहे आणि त्याच्याशी निगडीत जे चक्राकार वारे तयार झालं तर इकडे तेलंगणाकडे दक्षिण पूर्वेकडे निघते. त्यामुळे हा वीस ईस्ट वेस्ट विंडशिअर झोनसुद्धा उत्तरेकडे न जाता त्याच्या आसपासच्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळतोय. बुधवारनंतर गुरुवारची शक्यता जर पाहिली तर हेच कोकणात कुठेतरी हलक्या मध्यम पाऊस तरी गोव्यापर्यंत, बाकी महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर कुठेतरीच गडगडाट आणि पाऊस होईल मोठ्या क्षेत्रावरती किंवा खूप जोरदार पावसाची शक्यता नाही. गुरुवारनंतर शुक्रवार, शनिवार अशी स्थिती राहील. फक्त शनिवारी वातावरणात बदल बदल होईल, पण शुक्रवारी हेच वातावरण कोकणात कुठेतरी थेंब किंवा हलक्या मध्यम सरी आणि राज्यात इतर ठिकाणी एखादा स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा गडगडाट होण्याची शक्यता राहील. आणि शनिवार रविवार जर पाहिलं तर कोकणात हळूहळू रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या आसपास पावसाची तीव्रता थोडी पुन्हा एकदा वाढेल. भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूरकडे सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वाढेल. तर राज्यातील इतर ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर कुठेतरीच पाऊस शक्यता राहील शनिवार आणि रविवारसाठी. यामध्ये बदल झाला तर आपण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला अपडेट देऊ. हवामान विभागाचे जर आपण पुढील चार दिवसाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या कोल्हापूरच्या घाटात मुसळधार ते अतिमुसळधार किंवा अतिवृष्टीचा येलो रेड अलर्ट आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अतिवृष्टीचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबत ठाणे, रायगड, रत्नागिरीमध्ये अति अतिशय मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर पुणे सातारच्या घाटामध्ये अतिशय मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर अकरा जूनचे इशारे जर पाहिले तर पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस याचे ऑरेंज अलर्ट आहेत. ठाणे, मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. तर पालघर, सांगली, सोलापूरमध्ये हलका मध्यम पाऊस. नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूरमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना. बाकी परभणी, हिंगोली, नांदेड आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर बारा तारखेला जर पाहिलं तर हवामान विभागाचे इशारे थोडे कमी होताना दिसतील. बारा तारखेला पुण्याच्या घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाचं येलो अलर्ट. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचं येलो अलर्ट आहे. पालघर, ठाणे, मुंबईकडे हलका मध्यम पाऊस. त्याचबरोबर सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडमध्ये सुद्धा हलका मध्यम पाऊस. यवतमाळ, नांदेड, पर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये पावसाचे इशारे नाहीत. त्यानंतर तेरा जूनला जर पाहिलं तर तेरा जूनला ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूरमध्ये हलका मध्यम पाऊस. यवतमाळ, गडचिरोलीमध्ये गडगडाट किंवा ग मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आणि राज्यातील उर्वरित ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.